नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण आषाढी एकादशी निमित्ताने छानसा अभंग ऐकणार आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात आजच्या अभंगाला. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. धन्य चंद्रभागा धन्य पुंडलिका, परिमळाची वृद्ध त्या पंढरीला. धन्य चंद्रभागा धन्य पुंडलिका, परिमळाची वृद्ध त्या पंढरीला. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. आषाढी कार्तिकी एकादशीला वैष्णवांचा मेळा जमतो तुझ्या पंढरीला. आषाढी कार्तिकी एकादशीला वैष्णवांचा मेळा जमतो तुझ्या पंढरीला. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. तुका म्हणे माझा धन्य पांडुरंग, नाचत नाचत यावे तुझ्या पंढरीला. तुका म्हणे माझा धन्य पांडुरंग, नाचत नाचत यावे तुझ्या पंढरीला. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. भजनात यावा यावा वास चंदनाचा.
मंडळी, आजचा हा अभंग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर आजचा हा अभंग तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा व व्हिडिओला लाईक देखील करा. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.